एवढं सारं उरलं ना आज विकल्याच गेलं नाही, फक्त चार प्लेटी विकल्या गेल्या माहिती आहे का, की फक्त चार प्लेटी विकल्या गेल्या आणि बाकीचं सगळं सगळं काही वापिस आलं माझं. एक तर तब्येत ठीक नाही आहे आणि इकून तिकून असं वाटलं स्टॉल बंद कमी बनवायचं पण बनवायचं, स्टॉल चालू ठेवायचा. त्या अंदाजाने ना मी आपलं चालू ठेवलं आणि गेली तर फक्त ना चार प्लेटी विकल्या गेल्या बरं माहीत बरं का, फक्त चार प्लेटी विकल्या गेल्या बरं का, बाकी सगळं ना वापिस आलं आहे. आणि पाणी बॉटल चालू केलेल्या तर एका माणसाने दोन बॉटल नेल्या आणि एक प्लेट पोहे नेले बरं का. तर बोलला मी थोड्या वेळात पैसे देतो आणि त्याने दिलेच नाही. परत तो दिसलाच नाही, कुठे गेला काय माहिती. बोलला येतो लगेच. तर मी बोलले जाऊ दे, दवाखान्याचं काम आहे. आणि तो दोन कंटिन्यू माझ्याकडून तो घेऊन जायचा नाश्ता, पोहे आणि व मेंदूवडा, पाणी बॉटल. तर मी त्याला दिलं दोन बॉटल आणि एक प्लेट पोहा देतो मी, पण काय तो परत आलाच नाही आहे. असं काय हरकत नाही आहे. ते पैसे पण बुडाले आणि हे एवढं सारं वापस आलं. खूप परेशान झाले बरं का मी आज, अति प्रमाणात परेशान झाले. म्हणजे माझे साडे दहा अकरा वाजेपर्यंत ना जेवढे पैशाचे मी सामान विकत आणलं ना तेवढे पैसे माझे निघून जातात बरं का. पण आज ना दीड वाजेपर्यंत बसली पण गिऱ्हाईकच आलं नाही आहे. तर अख्खा दिवस ना नुकसानीचा जातो आणि माझ्यासंगे हे होतं म्हणजे होतंच. माझं थोडंसं का मूड खराब झालं ना, माझा अख्खा दिवस ना मूड खराबच राहील, कुठल्या ना कुठल्या कारणाने, कुठल्या ना कुठल्या कारणाने. तर सकाळी घराच्या बाहेर पडताना मूड खराब झालं आणि त्याचा परिणाम असा झाला की माझं आज काहीच विकल्या गेलं नाही. तर बघा ह्या इडल्या इडल्या आणि वडे दहा प्लेटी आहेत आणि पोहे तर मी खाल्लेत, जेवण नाही बनवलं, पोहेच खाल्लेत. तर पोल पोहे दोन प्लेटी आहे आणि साबुदाणा चार प्लेटी आहे. तर एवढं माझं ना जो आहे पैसे निघणारे आहेत ते पैसे ना अजिबात निघले नाही आहे. म्हणजे जेवढे सामान आणलं मी तेवढे पण पैसे निघले नाही आहे. चारच प्लेटी विकल्या गेल्या आणि पाचवी प्लेट विकल्या गेली तर त्या माणसाने मला पैसेच दिले नाही आहे. तर आजचा दिवस असा झाला आणि खरं सांगते तब्येत ठीक नसल्या कारणाने व्हिडिओ काढणं काही होत नाही आहे. झाला आजचा दिवस सगळं नुकसानच नुकसान झालं, पूर्ण नुकसान झालं. इतकं म्हणजे काल जेवढे पैशाचं सामान आणलं ना मी तेवढे पैसे पण नाही निघाले माहिती का. तर काल किती माहिती का, एकशे ऐंशी आणि एकशे ऐंशी किती होतात तर तितक्या रुपयाचं मी सामान आणलं. म्हणजे दोन वेळा आणलं. पहिला गेली तेल आणलं एक किलो आणि पोहे आणले एक किलो, तर ते पैसे दिले. परत लक्षात अरे आपल्याला साबुदाणा घ्यायचा होता, उडद डाळ घ्यायची होती, शेंगदाणे घ्यायचे होते. तर उडद डाळ आणली अर्धा किलो पाव किलो शेंगदाणे, पोहे, साबुदाणा आणि तेल. पोहेमधले एवढे पोहे उरलेत, ते उद्या यूज होतील. आणि एक किलो सो साबुदाण्यामधले एवढे उरवले मी, म्हणजे कच्चे आहे हे. हे ना फेकण्यात जाईल माझं हे, कारण पोरं खात नाही आहे इडल्या वगैरे. आता पोरं वैतागली इडल्या, वडे, पोहे वगैरे तर कोणी खाणारच नाही. पोहे तर अजिबात खातील नाही. तर हे मी पोहे खाल्ले, कारण जेवण बनवलं नाही आणि मूड खरंच खूप खराब झाला आज, की एवढं नुकसान झालं. तर असो, काय हरकत नाही, होणाऱ्या गोष्टी होतात. तर पाणी बॉटलचा पॅक घेतला होता, त्याच्यात होत्या चोवीस पीस. तर त्याच्यातून ना दोन वाचल्या, बाकी विकल्या गेल्या. आणि काही फ्रीजमध्ये आहेत थंड ठेवलेल्या आणि ह्या दोन बाकी विकल्या गेल्या. तर शनिवारी बऱ्याचपैकी विकल्या गेलं होतं बरं का. शुक्रवारी पण विकल्या गेलं होतं, शनिवारी पण विकल्या गेलं होतं. ते होतच आहे आपलं, असं मला वाटतं की जाऊ दे, शंभर दोनशे रुपयाचं नुकसान झालं तर झालं, काय नाही. तर ते मी काय करते, खा म्हणजे जेवण न करता ते खाऊन घेतो आम्ही, तर काय वाटत नाही मला नुकसान झालं. तर आता एवढं आम्ही खाऊ पण शकत नाही, एवढे इडल्या, एवढे पो वडे, पोहे, साबुदाणा पण आहे. साबुदाणा दाखवते मी, बघा साबुदाणा किती मोठा आहे. तो चिपकलेला आहे एकाला एक, त्यासाठी तसा तो दिसतोय. साबुदाणा पण खूप आहे, चार पाच प्लेटी साबुदाणा आहे. तर एवढं सारांना नुकसान झालं माझं बघा. साबुदाणा, पोहे, इडल्या, वडे आणि चटणी तर डब्बा, अर्धा डब्बाभर चटणी आहे. ती चटणी सगळी फेकण्यात जाईल. चटणीचा अजिबात यूज होणार नाही आहे, कारण चटणीला ह्या वातावरणाने लगेच बाशी जाते बरं का, लगेच ती खराब होऊन जाते. आशा करते उद्याचा दिवस चांगला गेला पाहिजे. तर बस एवढं सांगायचं होतं का असं झालं आहे आणि होतं काय काय नाही ते तुमच्यासोबत मी शेअर करणार असेल. त्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारा प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.